महाराष्ट्रावर चारही बाजूने संकट आली होती. जनता भयानक अत्याचारानं त्रस्त झाली होती. जनतेला कोणीही वाली नव्हता. शिवाजी महाराज त्यावेळी फक्त बारा वर्षाचे होते. त्यांनी आई भवानीच्या कृपेने आणि मातोश्री जिजाबाईंच्या आशीर्वादाने स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा निश्चय केला आणि असंख्य संकटांना सामोरं जात स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण केलं. सादर करीत आहोत महाराष्ट्रातील अतिशय बिकट परिस्थितीत शालांत परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन करणाऱ्यांची गाथा. Topper story, topper story, topper story.
नमस्कार, मी अदिती सारंगधर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, ही उक्ती आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. म्हणजेच केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रातून हजारो लाखो मुलं दहावीची परीक्षा देतात, उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होतात. पण आज आपण ओळख करून घेणार आहोत ती रत्न आहेत जगावेगळी. कुठलीही भौतिक परिस्थिती नसताना, आपल्या घरची परिस्थिती अगदी हालाकीची असताना या मुलांनी उत्तम यश संपादन केलं, आकाशाला गवसणी घातली, उत्तुंग भरारी घेतली. मग त्या मुलांनी अभ्यास कसा केला, त्यांना कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांच्यासमोर अमुक एक मार्क मिळवायचेच असं ध्येय ठेवून त्यांनी अभ्यास केला का, घरच्यांनी, कुटुंबियांनी, शिक्षकांनी त्यांना कशी साथ दिली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण तत्पूर्वी या सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. आणि तुम्हीही या चिमण्या पाखरांकडून बोध घेऊन यांच्यासारखंच किंबहुना यांच्यापेक्षा उत्तम यश तुमच्या दहावीच्या परीक्षेत संपादित कराल अशा शुभेच्छा तुम्हाला देते. आता भेटूया हिंगोलीची अर्चना माने.
आता आपण आलो आहोत अर्चना मानेच्या घरी. ही आहे अर्चनाची आई, हा अर्चनाचा भाऊ, हे आहेत अर्चनाचे वडील आणि ही अर्चना.
हॉस्टेलला रात्रीच्या वेळी गणित सोडायचे, कारण की लहान लहान मुलीचा खूप गर्दा असायचा.
हां. हां.
आणि मग त्या झोपी गेल्यानंतर दहाच्या नंतर भाषा विषयाचा अभ्यास करायचे.
रात्री.
आणि सकाळी उठून सकाळी चार ते सहा वाजेपर्यंत दोन तास पाठ क थोडं पाठांतर करायची.
हं.
मग शाळा सगळं आवरून शाळेत जायचं. मग शाळेतून आल्यानंतर जेवण, हातपाय ते धुवून डबल पुन्हा अभ्यासाला बसायचं.
हं. हं.
मग थोडं अशा थोडं मैत्रिणीसोबत गप्पा मारायच्या. मग पुन्हा रात्री एक तास अभ्यास करायचा.
हं.
मग रात्रीचं जेवण असायचं. मग जेवण झाल्यानंतर पुन्हा आठ ते दहा वाजेपर्यंत अभ्यास करायचा.
आठ ते दहा.
आमच्या आमचा एक
नियम आहे की आम्ही एप्रिलपासूनच दहावी स्टार्ट करतो, नववी संपून दहावीपासून सुरू करतो आणि डिसेंबरच्या आत आम्ही संपवतो पूर्ण सिलेबस. आणि डिसेंबर ते फेब्रुवारी पूर्ण आम्ही एक्झाम घेतो, त्यांच्या सराव परीक्षा घेत असतो. जास्तीत जास्त जेवढ्या सराव परीक्षा होतील तेवढं. आणि प्रत्येक सराव परीक्षेमधून आम्ही निकाल काढत असतो. पहिल्या पाच प्रथम मुलींचा आम्ही सत्कार करत असतो. तर जेव्हा डिसेंबरच्या नंतर जेव्हा पाच मुली काढल्या तेव्हा ही त्याच्यामध्ये त्या पाचमध्ये नक्की यायची, तेव्हाच आम्हाला मग तिच्यामध्ये जास्त ग्रीप घेतलेली तिच्या आमच्या लक्षात आली.
आता आपण भेटणार आहोत अर्चना मानेचे वर्ग शिक्षक अशोक जवळकर सर यांना. नमस्कार सर.
नमस्कार. तो हे प्रत्येक उदाहरणं सोडवून घेतलेत आणि तिनं स्वतःहून सुद्धा बोर्डवर येऊन सोडवलेले आहेत. त्यामुळे तिचा पण आत्मविश्वास वाढला. केवळ एकाच विषयात नव्हे तर तिनं बाकीचे जे इतर विषय आहेत, मराठी असो, मराठीमध्ये सुद्धा तिला नव्वद मार्क आहेत, इंग्रजी असो, गणित असो, विज्ञान, इतिहास, भूगोल या सर्वांचा तिनं ॲग्रिगेट कसं पर्सेंटेज आपलं टिकून राहील याकडे लक्ष दिलं प्रत्येक आमच्या विषय शिक्षकांनी आणि तिला आज नव्वद दशांश दोन शून्य एवढे मार्क मिळाले.
अर्चनाला डॉक्टर व्हायचंय. तिने तशी तयारीही सुरू केली आहे, पण तिला चिंता आहे ती पैशांची. पैसे जमा नाही झाले, पैसे उभे नाही राहिले तर तर अर्चना काय करेल?
मग मी सायन्स सोडून देईन.
ऐकलत अर्चना काय म्हणाली ते? पैशाअभावी शिक्षण नाही घेता आलं तर सायन्स सोडून देईन. विद्यार्थ्यांनो, हताश होण्याची अजिबात गरज नाही आणि शिक्षणाच्या ध्यासाने उचललेलं शिवधनुष्य खाली ठेवायचे नाही, कारण समाजात असे अनेक संस्था, संघटना, वर्तमानपत्रे आहेत जे तुमच्या मदतीसाठी तत्पर आहेत. गरज आहे ती फक्त एका हाकेची.
आता हिला डॉक्टर बनवायला ठरवलं आहे, पण आता आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळं काय काय.
आज प्रत्येक पालक आपल्या पाल्यांची चिंता का करत आहे आणि आज प्रत्येक विद्यार्थी सुद्धा अत्यंत चिंतित आहे आणि या सर्वांना जबाबदार म्हणजे हे प्रसार माध्यम होय. यामध्ये प्रामुख्याने समावेश होतो तो म्हणजे टीव्ही, इंटरनेट, मोबाईल, दूरध्वनी, फेसबुक इत्यादी. आणि या सर्वांना जन्म देणारे म्हणजे विज्ञान. विज्ञान हे वरदान आहे, परंतु त्याचा जास्त प्रमाणामध्ये आपण गैरवापर करतो व या प्रसार माध्यमाद्वारे आपण जगातील कोणत्याही कानाकोपऱ्यातली माहिती मिळवू शकतो किंवा संपर्क साधू शकतो. परंतु आजकालचे काही स्वार्थी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा उपयोग करतात व आमच्या सामान्य लोकांची दिशाभूल करतात.
भरकन उडाले पाखरांचे थवे, भरकन उडाले पाखरांचे थवे, सोनेरी पहारही माळवले दिवे. शब्द सांगतात गोष्टी, शब्द करतात गप्पा, एक एक पाऊल एक एक टप्पा, दर्पण झाली वेळ, दर्पण झाली वेळ, शब्दांचेच खेळ, तोडून दिशांची बंधने, प्रत्येकाच्या हाती हृदयातील स्पंदने.
माझं बारावी झाले शिक्षण.
काहीच नाही.
तुम्ही काही शिकलात नाही, मग मुलींना कसं शिकवलं?
अर्चनाचे वडील बारावी तर आई कधीच शाळेत गेली नाही. तरीही मुलांनी शिकावं असं तिच्या आईचं मत आहे.
हां, मग तुमची मग काय इच्छा होती? समजा पप्पांची तर इच्छा होती, पण तुमची काय इच्छा होती? मुलींनी शिकावं की नाही शिकावं?
शिकावंच.
मजुरी करतो. शेती थोडी आहे, वीस एक गुंठे शेती आहे.
मग त्याच्यातनं उत्पन्न निघते की नाही?
त्यातून उत्पन्न किती सोयाबीन घेतो पावसाळ्यामध्ये. आम्हाला
तेवढे भागते त्या तेवढ्यामध्ये?
त्यामध्ये किती म्हणा, चार ते पाच क्विंटल सोयाबीन होते जास्तीत जास्त. माझे दोनशे आणि तिचे शंभर रुपये.
मग शंभर रुपये असे आत्ता
ते बी बारा महिने काम नसते आमच्या गावामध्ये. असं असं बरेच वेळ झालेले आहे.
पण खूप आता जे
हो, ताईपासून फोन आले, पैसे नव्हते तरी आम्ही ताईला सांगितलं, ताई तुमच्याकडचे पैसे असले द्या, आम्ही तुम्हाला आणून देऊ. मग चार आठ दिवसाला कोणाकडून तरी मागून सनी द्यायची व त्या ज्या माणसाचे पैसे घेतले त्या इथं काम करून सनी त्याचे पैसे फेडायचे.
शाळेत
मैत्रिणीचेच पुस्तक घेऊन गाईड होते, त्याचे अभ्यास करत होते. पुस्तकं होते माझ्याजवळ. शाळेत काय भेटत होते ते माझे चुलत भाऊ होते, ते खूप खूप हुशार.
अर्चनाला तिच्या चुलत भावंडांपेक्षा जास्त मार्क मिळवायचे
हां, चुलत भाऊ शिकलेले आहेत. अच्छा,
त्यांच्यासारखे टक्केवारी
होते
किती किती त्यांनी मिळवले
मला पण द्यायची.
आणि तिने ते मिळवले.
तुझ्या चुलत भावाने?
एकाने एक्क्याऐंशी आणि एकाने ऐंशी.
हां.
हो, तसं वाटतंय ना.
हल्ला वाटते.
हं, करमत नाही.
हं.
आता आपल्याला याच्यासाठी ठेवणंच लागतं शाळासाठी लांब.
मग तुम्ही तेव्हा काय करायचे?
आम्ही शेतातलंच काम करतो.
हां, तिला भेटायसाठी कधी जायचे?
तिचे पप्पा जात गेले, आपलं जाणं होते काय, लहान लेकरं होती.
हं.
तुम्ही स्वतः जायचे केव्हा त्या भेटायला?
नाही, तिचे पप्पाच
एखाद्या वेळेस.
हां.
एखाद्या वेळेसच जायचं.
आपले आई वडील आपल्यासाठी काय काय करतात ते ऐका.
केलं नाही.
असे झाले ना?
घरचं आपलं एक परचं असं हे ठेवलं आणि तिकडं असं कोण आपल्याला मायने बी आपल्याला ते कोण भावाने पैसे दिले, हे तुला हे घे, तर मी त्या लेकरालाच लायते, आपल्यालाच लागत इकडं लेकरासाठी म्हणून.
हां. हो. हं. नाही, हां. बरं बरं. पण ते
आणि घरचे कामाचे आले तरी आपण लेकरासाठी त्याच्याजवळ द्यायचं.
ठीक आहे.
म्हणजे स्वतःची हौस भागवली नाही,
हां.
नाही भागवली.
मुलांचं केलं.
बघायचंच.
शाळेतली संस्कृतची त्याची फी यायची. मी सेमी घेतल्यामुळं तर पप्पा कोणाकडून तरी उसने घेऊन तोपर्यंत द्यायचे. मला आधीपासून शिक्षणाची आवड आहे.
शाळेत.
पुस्तकाशिवाय दुसरं काहीच वाटत
तो तर आम्ही आमच्या विद्यार्थिनींना स्पष्ट सांगतो की कुठल्याही प्रकारची कोचिंगची तुम्हाला काही गरज नाही. आम्ही जी काही तयारी करून घ्यायची असेल ती आम्ही इथंच करून घेतो. स्पर्धात्मक परीक्षा असेल, स्कॉलरशिपची असतील, नवोदय असतील किंवा आमच्या N T S, N M M S किंवा स्कॉ जे काही आहेत तर ती पूर्ण तयारी आम्ही एक्स्ट्रा पिरियड घेऊन ती इथंच करून घेत असतो. मुलींना कुठल्याही प्रकारचं ट्युशन शक्यतो लावायला आम्ही सांगत नाही किंवा लावू देत. दहावीच्या मुलींना आम्ही एकही ठिकाणी म्हणजे लावा लावायचा प्रश्नच येत नाही. आम्ही त्या शाळा सुटल्यानंतर मुलींची extra period math, science, English अशा प्रकारचे त्यांचे चालतात. चार वाजेपर्यंत मुली आमच्याचकडे असतात, त्याच्यामुळे त्यांना भरपूर वेळ मिळतो अभ्यासासाठी, कारण ट्युशनला जाणं येणं याच्यामध्ये बरीचशी वेळ आणि एनर्जी वेस्ट होते, त्याच्यामुळे त्यांना जास्त वेळ अभ्यासाला देता येत नाही. तर तो आम्ही इथं सत्कारणी लावतो आणि त्याचंच आम्हाला प्रगती आम्हाला दिसून येते, त्याच्यामुळे ही सगळं.
That is what is the given. That is the first part of the given Is our given and the last part of this statement is what to prove.
आणि या सिलेबसमधला मग फक्त अर्धा भाग आपल्याला फर्स्ट सेमिस्टरमध्ये शिकवायचा आहे आणि अर्धा भाग कुठे शिकवायचा आहे, सेकंड सेमिस्टरमध्ये शिकवायचा आहे. तर हे गद्य आणि पद्य विभागामधले
खूप छान शिकवत होते. लक्ष देऊन ऐकल्यामुळे सगळे विषय समजत होते. शाळेतले शिक्षक खूप सहकार्य करतात मुलांना, जास्त प्रॅक्टिस करून घेतात दहावीच्या वर्षात.
शासनाच्या वेगवेगळ्या योजनांमधून व्यायामशाळाची एक क्रीडा संचालनालयाच्या वतीने मिळालेली योजना.
एक स्त्री म्हणून आपल्याला माहिती आहे, घरामध्ये जर सुशिक्षित स्त्री असेल तर नक्कीच घराचा खूप उत्कर्ष होत असतो. तर त्याच्यासाठीच आम्हाला वाटते या ज्या काही मुली आहेत ग्रामीण भागातल्या आहेत आणि आजचं युग जे आहे पूर्ण संगणकीय युग झालेलं आहे आणि याच्यापासून आपण जर वंचित राहिलो तर नक्कीच आपलं खूप नुकसान होईल. तर त्या प्रवाहासोबत येण्यासाठी कमीत कमी आम्हाला हे शिक्षण आवश्यक आहे मुलींसाठी जास्तीत जास्त, की त्यांनी इथपर्यंत तरी यावं आणि एकदा त्यांच्यामधला आत्मविश्वास वाढला आणि छान मार्क्स त्यांनी बारावीला घेतले तर नक्कीच त्या पुढेही घरी थांबणार नाहीत, त्या पुढे त्यांचा प्रवाह मग सतत चालू राहील. त्यांना प्रवाहात आणण्यासाठी खूप गरजेचं आहे त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, की ते कमी करू शकता, तुम्ही छान मार्क्स घेऊ शकता आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही स्वप्न आहे ते तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. जरी ग्रामीण भागातले असतील, आमच्या पुढे जे आदर्श आहेत, ज्या काही माजी विद्यार्थी होऊन गेल्या त्याही ग्रामीण भागातल्या, पण आज त्या डॉक्टर, इंजिनियर या पोस्टवर आहेत, त्यांना आम्ही सतत आमच्या शाळेमध्ये बोलवतो, मार्गदर्शन त्यांना द्यायला लावतो की जेणेकरून यांची आणखीन प्रेरणा त्यांचा त्यांना मिळावी आणि जास्तीत जास्त त्याही त्याच्यामध्ये याव्या, त्या प्रवाहामध्ये याव्या.
परिस्थितीला काही घाबरायचं नसतं, आगाऊ काही खर्च करायचा नसता, जास्त आपल्या वही पेन म्हणजे आपल्याला जे खर्चायला पैसे दिलेले असतात ते ते जपून ठेवून जर वही पेन कमी पडली, आई वडील नसले जवळ तर त्या त्या पैशात आपण घ्यायचं. मन लावून अभ्यास करायचा, किती तास केला तरी त्याला काय अर्थ नसतो. जास्त करून पुस्तकामध्ये आता मन पाहिजे, तिथं पुस्तक समोर घेतल्यामुळे अभ्यास होत नसतो.
अर्चना माने हिने नव्वद पॉईंट वीस टक्के गुण मिळवलेत. तिला डॉक्टर व्हायचंय. रोज पहाटे दोन तास पाठांतर आणि रात्री तीन ते चार तास अभ्यास केला. फक्त अभ्यासावरच फोकस ठेवला. मौज मजेसाठी खर्च करण्यापेक्षा अभ्यासासाठी खर्च करावा. नुसतंच पुस्तक समोर धरण्यापेक्षा मन लावून अभ्यास करावा.
आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य काहीच नसतं. आयुष्यात नशिबाचा भाग फक्त एक टक्का असतो आणि परिश्रमाचा भाग नव्याण्णव टक्के असतो. तर मग उठा, जागे व्हा आणि थांबू नका जोपर्यंत तुमचं लक्ष प्राप्त होत नाही.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता एक प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणण्यापेक्षा आपण प्रतिज्ञा करूया. मी म्हणेन, मागून तुम्ही म्हणायचं. ओके, म्हणा.
सरस्वती साक्ष
सरस्वती साक्ष
आम्ही अशी प्रार्थना करतो
आम्ही अशी प्रार्थना करतो
की यंदाच्या शालांत परीक्षेत
की यंदाच्या शालांत परीक्षेत
आम्ही भरपूर अभ्यास करू,
आम्ही भरपूर अभ्यास करून
उत्तम गुण मिळवू आणि आपल्या कुटुंबाचं
उत्तम गुण मिळवून कुटुंबाचे
आणि शाळेचं नाव उज्ज्वल करू.
व शाळेचे नाव उज्ज्वल करू.
All the best.
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. समगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची आमची वस्ती, समगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची आमची वस्ती. नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही, नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. किमान आम्हा एकच ठावे घाम गाळूनी काम करा, किमान आम्हा एकच ठावे घाम गाळूनी काम करा. मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही, मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. माणुसकीचे अभंग नाते आम्हीच आमचे भाग्य विधाते, माणुसकीचे अभंग नाते आम्हीच आमचे भाग्य विधाते. पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही, पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. कोटी कोटी हे बलकट पाहू जगन्नाथ रथ ओढून ये, कोटी कोटी हे बलकट पाहू जगन्नाथ रथ ओढून ये.
एवढे बर्तन नाही फेकायचं रे.
आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही, आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
पाठीचा खूर येतो ना सगळ्या पाठी पाठीचा पाठी.